Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला महानगरपालिकेवर काँग्रेस कमिटीचा धडक मोर्चा आणि धरणे आंदोलन. अकोला शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अकोला महानगरपालिकेतील विविध समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी महापालिकेसमोर एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनात काँग्रेस कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आणि यावेळी अनेक महत्त्वाच्या समस्यांवर जोर दिला गेला. अकोला महानगरातील समस्यांची यादी खालीलप्रमाणे. नंबर 1, अवाजवी टॅक्समध्ये कपात. महानगरातील लोकांवर लादलेल्या अवाजवी टॅक्समध्ये कपात करणे, तसेच थकीत टॅक्सवर लावण्यात येणारे शास्ती व्याज रद्द करणे. नंबर 2, पाणी पुरवठा, पाणीपट्टी कमी करणे आणि दररोज पाणी पुरवठा करणे. नंबर 3, गुंडेवारी जागा नियम. गुंडेवारी असलेल्या जागांचा नियमावलीनुसार करार करण्यास सुलभता आणणे, तसेच प्रक्रिया सुलभ करून शुल्काचे भरणे टप्प्याटप्प्याने करणे. नंबर 4, घरकुल मंजुरी. गुंडेवारी असलेल्या जागेवर घरकुल मंजुरी देणे आणि घरकुल योजनेतील दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यातील चेक त्वरित देणे. नंबर 5, मनपा कर्मचाऱ्यांची पगारवाढ. सातव्या वेतन आयोगानुसार मनपा कर्मचाऱ्यांना पगारवाढ देणे. नंबर 6, अमृत 2 योजनेतील प्रगती. अमृत 2 योजनेतील रखडलेली कामे पूर्ण करणे. नंबर 7, सफाई कामगारांच्या घराचे पट्टे नियमावलीनुसार करणे. नंबर 8, विकास कामे समान निधीने. सत्ताधाऱ्यांच्या प्रभागातच विकास कामे न करता सर्व प्रभागांना समान निधी मंजूर करणे. नंबर 9, रमाई योजना. अकोला महानगरात रमाई योजना सुरू करणे. नंबर 10, पंतप्रधान आवास योजना. पंतप्रधान आवास योजनेच्या अटी व शर्ती शिथिल करणे. नंबर 11, स्वच्छता आणि रस्ते दुरुस्ती. जनता बाजार येथील रस्त्यांची दुरुस्ती करणे, तसेच त्या ठिकाणी नियमित सफाई करणे. नंबर 12, भ्रष्टाचार निर्मूलन. नगररचना विभागातील आणि जन्ममृत्यू विभागातील भ्रष्टाचाराला आळा घालणे, तसेच शहरात स्वच्छतागृह उभारणे. अकोला महानगरपालिकेतील या विविध समस्यांसाठी काँग्रेस कमिटीने आयोजित केलेल्या या आंदोलनातून सरकारकडे योग्य आणि तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
चे नवनियुक्त सन्माननीय प्रांताध्यक्ष यांच्या आदेशानुसार आज आम्ही या मनपा क्षेत्रातील, अकोला मनपा क्षेत्रातील ज्या समस्या आहेत, मनपा हद्दीतील ज्या समस्या आहेत, त्याच्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करत आहे आमचे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील वानखडे यांच्या नेतृत्वात. आणि आमच्या ज्या मागण्या आहेत, शहरातला सगळ्यात मोठी मागणी आमची पहिल्यापासून राहिली आहे की आमचा घर टॅक्स कमी करा, मालमत्ता कर कमी करा, पाणी कर कमी करा. आणि यासाठी काँग्रेस पक्षाने न्यायालयीन लढाई सुद्धा लढलेली आहे, पण शासन त्याला प्रतिसाद देत नाही. शासन परत आता त्याच्यामध्ये तारीख झालेली आहे सुप्रीम कोर्टात. शासनाने जर ठरवलं, आयुक्त साहेबांनी जर ठरवलं ते केस विड्रॉल करायची, तर पुन्हा जसा आहे तसा टॅक्स या शहराला राहील. अनेक शहराचा विकास झाला भारतीय जनता पार्टीच्या कारकिर्दीत जे काही, पण त्यांनी काही टॅक्स वाढवून विकास केला नाही, विशेष फंडातून विकास केला. मात्र आमच्या इथं भरपूर टॅक्स लावून इनमिन एक पूल बांधला आणि एक अंडरपास बांधला, त्याचंही स्विमिंग टँक झालं, हे तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे.
त्यासाठी तुम्ही काय करणार? आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन करतोय. मोठ्या संख्येने या ठिकाणी सगळे शहरातील नागरिक आणि काँग्रेसजन उपस्थित आहेत आणि शासनाला सांगतोय की ह्या ज्या मागण्या आमच्या आहेत, रोज पाणी पुरवठा आम्हाला अपेक्षित आहे. किती जल टॅक्स आहे तुमचा, पाण्याचा कर किती आणि पाणी किती शहराला? रोज गुंठेवारीचा प्रश्न आहे, घरकुलांचा प्रश्न आहे, अनेक समस्या शहरात ज्या आहेत त्या मनपा आयुक्तांनी पूर्ण कराव्या, तातडीने पूर्ण कराव्या. आणखीन आक्रमकपणे आम्ही या पद्धतीनं आणखी आंदोलनं करू आणि आज सभागृहात आज किंवा उद्या आमच्या शहराचे आमदार साजिद खान पठाण आणि आमचे सर्व महाविकास आघाडीचे या शहराच्या या टॅक्स आणि पाणी पुरवठा या सगळ्या विषयावर सभागृहात सुद्धा आपले विषय मांडणार आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.